Kolhapur जिल्ह्यात सध्या सर्व कारखान्यांची रात्रंदिवस उसाची वाहतूक सुरू आहे. मात्र उसाच्या वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरला जातोय, तर दुसरीकडे वाहनात भरलेल्या उसाच्या मोळ्या व्यवस्थित बांधल्या जात नसल्यानं वाहनांमधून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ऊस पडत आहे. जादा ऊस भरल्यानं अपघाताचा धोका आहे. त्याकडे संबंधित साखर कारखान्यांनी लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. Kolhapur जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र असून सर्व कारखान्यांच्या वतीनं ऊसतोड जोमात सुरू आहे. त्यामुळे रस्त्यांवरून रात्रंदिवस ऊस भरलेली वाहनं ये जा करतात. दरम्यान काही वाहनधारक ट्रॅक्टर आणि छकडी या ट्रॉलीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरून जात असल्यानं दररोज रस्त्यांवर वाहनातून ऊसाच्या मोळ्या पडून शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. तर काही वाहनधारक भरलेले ट्रॅक्टर वेगानं पळवत असल्यामुळं रस्त्यावर वाहन उलटून अपघाताचा धोकाही वाढलाय. वाहन उलटल्यास ऊस भरण्यासाठी दुसरं वाहन आणावं लागतं. त्यासाठी दोन दिवस लागत असल्यानं ऊस वाळून वजन घटतं. त्याचबरोबर शेतातून भरून गेलेले ट्रॅक्टर कारखान्याला जाईपर्यंत कधी कधी निम्माच ऊस कारखान्यापर्यंत पोहोचतो. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. तर दुसरीकडे रिकामी होऊन आलेली वाहनं त्याचप्रमाणे भरलेल्या वाहनातून मोठ्या आवाजात गाणी वाजवली जात असल्यानं पाठीमागं पडलेला ऊस किंवा रस्त्यावर उलटलेली ट्रॉलीही वाहनधारकांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे अपघातांचा देखील धोका संभवतो. साखर कारखान्यांनी संबंधित वाहन चालकांना, वाहन मालकांना सूचना देऊन शेतकऱ्यांचं ऊस वाहतुकीमुळे होणारं आर्थिक नुकसान थांबवावं, वाहनांमध्ये गाणी वाजवू नयेत ही सूचना करावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये.